या जरा आता थोडे दिवस राहू दे वरती अंगावर या म्हणा. मला दुपारी फोन आला, म्हणले ताई पत्रे काढले. पत्रे काय काढले ते बघा, हे अनधिकृत गेट एवढं उघडलंय, बाकी घाण बघा मंदिराच्या इथं. आणि ते मंदिर बघा किती सुंदर आहे आतमध्ये. महादेव हे हनुमंताचं मंदिर आहे ना आतमध्ये.
आणि मंदिरात उज्ज्वल.
त्यांना विचारता तुम्ही इथे, यांना विचारता तुम्ही इथे कसं काय? हे पत्र सगळे काढले पाहिजे. हे पत्र हे अनधिकृत आहे हिंदूंचं. आणि पोलिसांनी आम्हाला समजावायचं नाही, ऐकून घ्या तुमचं. खूप ऐकलं आम्ही, खूप ऐकलं. हे पत्र नाही पाहिजे इथं.
पुण्यातील नारपटगिरी चौकातील महादेवाच्या मंदिराचा वाद सध्या चिघळताना आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर गेल्या पंधरा वर्षांपासून हे मंदिर बंद होतं, पण सध्या हिंदुत्ववादी संघटनांकडून इथे अतिक्रमण केल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. आता इथं अ, हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते आहेत. सर, काय सांगाल, नेमका वाद काय आहे, कशामुळे एवढा अ, चिघळलंय?
हे अडीचशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे आणि या मंदिराच्या भोवती पत्रे ठोकलेले आहेत आणि जॉन पॉल आणि अँथनी पॉल हे दोन लँड माफिया आहेत, त्यांना ही जागा बळकवायची आहे. या मंदिराचा जो पुजारी आहे त्या पुजाऱ्याला मारहाण करून त्यांनी पळून लावलेला आहे आणि हिंदूंचा पूजेचा, आरतीचा, दर्शनाचा हक्क त्यांनी हिरावून घेतलेला आहे आणि इथं पत्रे ठोकलेले आहेत. तर हे पत्रे काढले पाहिजेत आणि मंदिरामध्ये जाण्याबद्दल कोणालाही कुठला अडथळा नको या मागणीसाठी आम्ही आज दिलेला आज या ठिकाणी आलेलो आहोत. आजचा दिवस भगवान शंकरांच्या पूजेसाठी विशेष असतो. आज भौम प्रदोष आहे, आज देवेंद्र फडणवीसांचा वाढदिवस आहे. या निमित्ताने भगवान शंकरांची पूजा करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि हा जो लँड माफिया आहे याला पोलिसांनी धडा शिकवला पाहिजे. या ठिकाणचे पत्रे उचकटले पाहिजेत आणि ते पत्रे जर उचकटले गेले नाही तर आम्ही आमच्या हाताने ते पत्रे काढून मंदिरामधला दर्शनाचा मार्ग मोकळा करणार आहोत.
पंधरा वर्षांपासून हे मंदिर बंद होतं, त्याच्या मागचे काही कारण सांगण्यात आलेली आहेत का?
नाही नाही, काय कारण काय, दादागिरी, दादागिरी आणि प्रशासनाशी लागेबंद आहे, हेच कारण, हेच कारण, दुसरं काय कारण आहे?
पत्र्याच्या आड गाव
आणि या ठिकाणी पत्रे ठोकून अनैतिक व्यवहार आतमध्ये चालू असतात, मंदिराचं पावित्र्य बिघडवण्याचे प्रयत्न चालू असतात. अडीचशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे, याला हायकोर्टाचं प्रोटेक्शन आहे. असं पुरातत्व खात्याला सुद्धा आम्ही या निमित्ताने विनंती करतो की या मंदिराच्या जागेला त्यांनी भेट द्यावी, पाहणी करावी आणि पुरातत्व खात्याची नोंद या मंदिराच्या बाबतीत करून घ्यावी.
ताई, तुम्ही आता मगाशी बोलले की मंदिर उघडल्यानंतर ना तुम्ही जेव्हा आत गेले तेव्हा अतिशय अश्लील गोष्टी देखील सापडल्या तिथं. एका मंदिराच्या आवारात अशा गोष्टी सापडणे, तसंच बाहेर कचरा सुद्धा देखील.
मग पत्रे टोकून त्यांना हेच तर साध्य करायचं ना, हिंदूंच्या मंदिरांची जागा नासवायची, तिथे काहीतरी घाण चाळे करायचे, ही म्हणजे त्यांची मान मानसिकताच ती आहे. आज कुठल्या चर्चमध्ये जाऊन बघा, अनधिकृत बांधलेले चर्च पण चकाचक आहेत आणि आमच्या मंदिराची जागा तिथं कचरे, दारूच्या बाटल्या, कंडोमचे पाकिट, हे कुठपर्यंत चालणार? हे आता चालणार नाही. जॉन पॉल हा, त्याला जाऊन विचारा या मंदिराचा महादेवाचा प्रकोप, त्याचा मुलगा गेला, मुलगी गेली, बायको गेली, एकटा राहिलाय. आणि त्या जॉन पॉलच्या तुकड्यांवर आता जे इथं शहाणपणा करायला थांबतात ना, त्यांचे पण महादेवाच्या प्रकोपाने असेच ते पण नेस्तनाभूत होतील, हे त्यांनी लक्षात घ्यावं आणि आमच्या महादेवाच्या मंदिराची जागा, आमच्या महादेवाची घुसमट थांबवावी, ही आमची मागणी आहे.
आता थोड्या वेळापूर्वी तुम्ही रडल्या सुद्धा, त्यांचं नेमकं काय कारण?
आमचे भाव आहेत महादेवाबरोबर, आमचे भाव जुळलेले आहेत. आमच्या भावनांशी खेळ चालू आहे इथे. आमच्या भावनांशी खेळण्याचा प्रयत्न केला, आमचा जीव गेला तरी चालेल, पण आज हे पत्रे काढल्याशिवाय मी इथून जाणार नाही, हे मी आधीच सांगते.
महापालिकेकडून काय याबद्दल उत्तर देण्यात आलं?
आम्ही महानगरपालिकेलाच पहिलं कळवलं होतं. आमची इच्छा होती की त्यांच्याकडून हे काम आम्हाला मदत व्हावी, पण असं काही दिसत नाही, त्याच्यामुळे आम्हाला स्वतः इथं यावं लागलं. आम्हाला कोणालाही कायदा हातात घ्यायचा नव्हता, पण आम्हाला जर म- महानगरपालिका आम्हाला मदतच करणार नसेल आणि अशा लोकांना जर मदत करणार असतील जे मुळात हिंदूच नाहीयेत, म्हणजे आम्ही आमचा हिंदू धर्म सोडायचा का? हे होणार नाही. आता ईडीची चौकशी पण आम्ही बसवणार आहे, जो कोणी पॉल आहे त्याच्यावरती, की त्याचा काय संबंध आमचे मंदिर ताब्यात घेण्याचा. आणि इथं जोपर्यंत हे पत्रे काढत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही.
अहो, भाजपचे जगदीशजी मुळीक आहे, त्यांची चाळीस एकर जमीन खाल्ली आहे त्यांनी. जगदीशजी मुळीकांची पण बाईट घेतली ना, ते पण सांगतील, त्यांची पण चाळीस एकर जागा हडप हडपली त्यांनी.
यापुढे काय भूमिका असेल बरं तुमची? आता जर हटवलं नाही तर?
आक्रमक भूमिका असेल. आतापर्यंत संयमाने घेतलं, पण आता आम्ही ट्रॅक्टर आणून, जेसीबी आणून स्वतः पाडणार. येत्या गुरुवारी जो श्रावण मास लागतोय त्या दिवशी आमचा महादेव हा श्वा मोकळा श्वास घेईल, याचे आम्ही आज ग्वाही देतो.
आपण पाहू शकतो की अत्यंत आक्रमक हिंदुत्ववादी संघटना झालेली आहे. अगर हे महापालिकेने अतिक्रमण हटवलं नाही तर आम्ही ट्रॅक्टर आणून हे अतिक्रमण हटवू असा इशारा हिंदुत्ववादी संघटनेने दिलेला आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.